पुढील नाव रमेश पांडुरंग नावडकर, सरपंच, करपेवाडी.
कर्तव्यदक्ष आणि कार्यक्षम सरपंच म्हणून रमेश नावडकर यांची ख्याती आहे. जनसेवेचा वसा आणि वारसा जपत पाटणसारख्या डोंगरी तालुक्यातील करपेवाडी या छोट्याशा गावामध्ये विकास कामांचा डोंगर उभा करून गावाला जिल्ह्याच्या नकाशावर आणणारे, भागातील दांडगा जनसंपर्क, माणसं जोडण्याची कला आणि सर्वसामान्यांच्या लहान मोठ्या समस्या सोडवण्याचा ध्यास या गुणांमुळे लोकांच्या गळ्यातील ताईत आणि मनातील कार्यक्षम, कर्तव्यदक्ष आणि आदर्श सरपंच म्हणून रमेश पांडुरंग नावडकर यांची ओळख निर्माण झाली आहे. रमेश नावडकर यांनी शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून गावात विकास कामांचा झंझावत सुरू केलाय. गावाच्या मुख्य रस्त्यालगत वृक्षांची लागवड करून केलेले सुशोभीकरण, ग्राम स्वच्छता अभियान, विविध लोकाभिमुख कामे यामुळे कार्य हीच त्यांची ओळख निर्माण झाल्याने दिवसेंदिवस त्यांना जनमानसातून वाढता पाठिंबा मिळतोय.
नमस्कार, मी रमेश पांडुरंग नावडकर. माझ्या गावचे नाव करपेवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आज या ठिकाणी प्रभात समूहाच्या वतीनं आदर्श सरपंच पुरस्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या पुरस्कारामुळे आम्हाला एक ऊर्जा म्हणजे एक शाबासकीची थाप या प्रभात समूहानं दिलेली आहे. त्याबद्दल प्रथम मी प्रभातचे आभार मानतो. तसेच आजचा हा पुरस्कार मला जो मिळालेला आहे त्याच्या पाठीमागे माझ्या गावातील सर्व लहानथोर ग्रामस्थ, विशेष करून माझ्यासाठी झटणारे हे माझे मित्र आहेत, त्यांच्यामुळे सगळीच कामं म्हणजे कशी आहेत, लोकसहभागातून होणारी आमच्या गावामध्ये भरपूर कामं आहेत आणि ती मला लोक भरपूर सपोर्ट करतात. त्यामुळे मला आजचा हा पुरस्कार खऱ्या अर्थाने मिळाला आहे. प्रभातचे तसेच मी माझ्या गावातील सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.